टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
काय मदत पाहिजे तुला?
इथं पुण्यामध्ये कात्रजमध्ये गाडी पकडली होती.
कोणी पाडीगेट पकडलेत?
हे ट्रॉफिक पोलीसनी.
कधी?
काल.
काल रात्री का?
हा.
बरं ठीक आहे. कुठं आता कुठल्या पोलीस चौकीमध्ये आहे तू?
एक.
हॅलो,
सर नमस्कार, हवालदार बोराणे बोलतो.
कोण बोलतोय?
पोलीस हवालदार बोराणे.
अच्छा, नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना सर.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य, टायगर ग्रुप.
बोला की, बोला की सर, बोला सर.
इथं पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय पूर्ण भारतभर. हे मुलं कंपनीमध्ये काम करतात, यांना काय तर तुम्ही सहकार्य केले पाहिजे.
हां हां बोला.
काल गाडी पकडलीत म्हणतात, काय बाराशे रुपयाचे काय तर दंड पावते म्हणे, काय तर सहकार्य केले पाहिजे ना सर.
दंड.
खेडेगाव सोडून पोरं कामाला येतात तिकडे, काय तर त्यांना सहकार्य करा त्यांना.
हॅलो, ऐका ऐका सर, त्यांच्या गाडीवर आहे तर अडीच हजार रुपये दंड. हॅलो.
बर बर
हां, आणि टोईंगच्या गाड्या आम्हाला अधिकार नाही सोडायचा, ते परस्पर सोडायचा.
बर बर ठीक आहे. काय आहे ते त्यांना बघा, सहकार्य करा.
हां, सांगतो सांगतो त्यांना म्हणलं आहे, चांगलं बोललं त्यांना, त्यांची चांगलं बोललेलं आहे.
आपलेच पोरं आहे ते. कोण आहे ते? कोण कोण घेतलं रात्री? कोण अटक केली त्यांना?
अहो, उचलून आणलेली गाडी असते, टोईंग केलेली गाडी ते पुण्यात आणलेली.
अच्छा, असं आहे का? कोण कोण आणलं उचलून?
हो.
कोण होतं रात्री ड्युटीवरती?
काल कोण होतं ड्युटीला? कोण होतं रे बाबा? कोण होतं काल? मलाही सांगता येणार नाही, मी बघून सांगतो.
बरं, कुठलं पोलीस चौकी आपली?
मी स सहकारनगर, सहकारनगर ट्राफिक ऑफिस.
अच्छा अच्छा, सहकार्य करा आपलेच पोरं. तुम्हाला कुठे सहकार्य लागेल सांगा, तुम्हाला मदत करू साहेब. हां, आपलेच पोरं आहेत सर, सहकार्य करा त्यांना.
हो, करतो करतो, हो करतो, हो.
हां, हो, आता जस्ट बोलला होता पोलिसांना, सोडतील तुला.
हो हो.
हां, सहकार्य करतील त्यांनी. हां.
हां.